घ्या त्याला बी, दोही सोबत वाडा ना.
इकडं.
द्या त्यांच्याकडे, त्यांच्याकडे द्या. वाडा दोन्ही बी.
वडा इकडे वरी.
वरा इकडे वर तर.
हो. वड वड.
वाडा अजून वाडा पुढं.
तुम्ही वडा. तुम्ही धरा की मालक, तुम्ही धरा पहिले.
वरी चाललं ते. खायला चाललं ते.
सावलीला चाललीत ना आता.
बस मागून बघा.
हम्म.
तुम्ही धरा, मी धरून काय उपयोग आहे?
धरा धरा, तुम्ही धरा.
हा, मालकाला धरू द्या.
झाडाखाली बांधतात का काय वरी?
हा, या
त्याच्यामुळेच वरी निघायलाय बैल सारखा.
गाईच्या पण.
हे असे पटांगण जाऊ नये वरी काय त्याला. ए तुम्ही धरा पाहुणं पहिले.
हो बघा धरून.
हा हाणणारे तुम्ही आहो.
हो.
<laughs> जा वळवा बैल माघारी.
दोन्ही बी जरा काय नाही.
वळवा बैल, तशी काय अडचणच नाही त्यांची.
माणसं फिरसं इथंच काय असेल ते सगळं बघा.
हा, वाडा पुढे तिकडं.
हा नाही धरा वळवा.
नाही नाही, मार्क नाहीच. मारलं तरी बी तुमच्या तिथून बैल घेऊन येऊ आम्ही.
हा वळवा बैल काय इथंच धरून फिरून सगळं बघा. दोन्ही संघ धर की. हा.
वाडा ना अशी पुढे इकडं वाडा.
वडा मामा, वडा पुढं.
हॅलो.
पुढे वाडा ना त्यांच्या.
हॅलो.
वडा इकडे मोकळ्या पाटांगणात.
हा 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 बोल.
हे.
उद्याच्याला.
हा घ्या माघारी, माघारी घ्या. खाते तिकडे.
हा सोमवारी सकाळी या की. हो हो हो. ठीक आहे, आता म्हशी बघायला चालू यार माझ्याकडे. हा सोमवारी सकाळी या. चालतंय चालतंय, ठीक आहे.
झोपून बघायचे का?
हो.
हो, गाडी कुठे सोडली?
कशाला उगाच पुन्हा समसम नको.
जपून आणतो ना गाडीवर.
द्या त्यांच्याकडे बैल, झोपून आणते ते.